अमेरिकेमध्ये इंडिया टुडेचे रिपोर्टर रोहित शर्मा यांच्यावरती काँग्रेस कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याची घटना समोर आलेली आहे. काँग्रेस कार्यकर्ते केवळ रोहित शर्मा यांच्यावरती हल्ला करून थांबले नाही, तर रोहित शर्मा यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सॅम पित्रोदा यांची जी मुलाखत घेतली होती ती मुलाखत देखील रोहित शर्मा यांच्या हातातून कॅमेरा हिसकावून ती डिलीट केल्याची घटना समोर आलेली आहे. या घटनेचा शिवसेना पक्षाच्या वतीनं आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आहोत. ही घटना म्हणजे केवळ एका पत्रकारावरचा हल्ला नसून किंवा एखाद्या वृत्तवाहिनीवरचा हल्ला नसून हा संपूर्ण वृत्तपत्र स्वातंत्र्यावरती काँग्रेसच्या वतीनं केला गेलेला हल्ला आहे, असं आमचं मत आहे. काँग्रेसला गेल्या लोकसभा निवडणुकीत थोडंसं यश मिळाल्यानंतर काँग्रेसनं आता आपला खरा चेहरा दाखवण्यास सुरुवात केलेली आहे. काही दिवसांपूर्वी कर्नाटकमध्ये गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीवरती झालेली दगडफेक असेल किंवा काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी काही दिवसांपूर्वी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देताना असं म्हटले की आम्ही जर सत्तेत आलो तर आम्ही आरक्षणाची व्यवस्था नष्ट करून टाकू किंवा नष्ट केल्याशिवाय राहणार नाही. जे राहुल गांधी आपल्या प्रत्येक भाषणातून मैं नफरत की बाजार में मोहब्बत की दुकान लगाने आया हूं अशा प्रकारचं वक्तव्य करतात, त्यांना माझा सवाल आहे की राहुलजी, तुमची हीच मोहब्बतची दुकान आहे का, की तुम्ही तुमच्या पूर्वीच्या नफरतच्या दुकानावरती मोहब्बतची ही तात्पुरती खोटी पाटी लावलेली आहे आणि ज्यातनं लोकांमध्ये तुम्ही भ्रम पसरवता आहात. त्यासोबतच काँग्रेसला समर्थन देणाऱ्या उबाठा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला सुद्धा आमचा सवाल आहे की तुमचं या संदर्भातलं काय मत आहे? वृत्तपत्र स्वातंत्र्यावरती काँग्रेसने केलेला हा हल्ला तुम्हाला कबूल आहे का? तुम्हाला मान्य आहे?